श्रीराम समर्थ. माझं नाव हर्षल दिलीप झांबरे. मी मूळचा जळगावचा. आता सध्या या क्षणाला मी जळगावहूनच बोलतो आहे. माझं डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर MIT engineering कॉलेजमधनं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि जर्मनीहून मी मास्टर्स शिकून आलेलो आहे. 99ला इंजिनिअरिंगसाठी पुण्यात आलो, तेव्हापासून 2 वर्ष 2022पर्यंत पुण्यातच होतो. आता 2 वर्ष झाले जळगावला आलेलो आहे. सध्या मी ऑकल्ट सायन्समध्ये पूर्ण माझं करिअर करण्यासाठी धडपड करतो आहे. मला वास्तुशास्त्र का शिकायचे, तर मला याची आवड पहिल्यापासून आहे. मूळचा सिव्हिल इंजिनिअरिंग असल्यामुळे मी जसं जसं ज्या विद्यार्थी दशेमध्ये जसं जसं आपल्याला नॉलेज मिळालं, काही माहिती मिळाली, त्याच्या आधारे बघत होतो. परंतु हे शास्त्र नुसतं आता सध्या मार्केटमध्ये जसं चाललेलं आहे की हे इकडं पाहिजे, ते तिकडं पाहिजे, हा रंगाचं इकडं गोष्टी करायला पाहिजे, फर्निचर असं ठेवा, तसं ठेवा, या युनिट्स इथे पाहिजे. मुळात वास्तुशास्त्र जेव्हा लिहिलं गेलं त्यावेळेस हे मल्टीस्टोरी बिल्डिंग्स, इन्स्ट्रुमेंट्स, इलेक्ट्रिसिटी या सगळे प्रकार काहीच नव्हते. त्याच्यामुळे मुळापासूनचं वास्तुशास्त्र काय आहे, आपल्या शास्त्रांच्या आधारे त्याच्यामधून आपल्याला काय काय माहिती मिळते, काय शिकायला मिळू शकेल, याच्या शोधात असताना मला गुरुजींचा मोफत वर्गाबद्दल कळलं आणि मग तेव्हा तो अटेंड केल्यानंतर मला पूर्ण आत्मविश्वास मिळाला की इथे आपण आपलं सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. गुरुजी आपल्याला सर्व प्रश्नांचं समाधान नक्कीच देऊ शकतात. आपण त्यांचं शिष्य होऊन त्यांच्याकडनं जेवढं शिकून घेता येईल तेवढं शिकण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि म्हणूनच मोफत वर्गानंतर मी आता पेड वर्गामध्ये वास्तुविशारद याच्यासाठी पण ॲडमिशन घेतलेली आहे.